गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद पार्श्वभूमीवर मिरजेत पोलिसांचे संचलन, तीस अधिकारी आणि दोनशे पन्नास अंमलदार सहभागी. गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद या दोन्ही महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सांगली जिल्हा पोलीस दलाने मोठा फौजफाटा सज्ज ठेवला आहे. या अनुषंगाने मिरज शहरात गुरुवारी पोलिसांचे भव्य पथसंचलन पार पडले. या संचलनात पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण रासकर, पोलीस निरीक्षक अजित सीद आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह एकूण तीस अधिकारी आणि दोनशे पन्नास अंमलदार सहभागी झाले होते. पथसंचलनाची सुरुवात मिरज शहर पोलीस ठाण्यापासून झाली. Guruwarpeth, station road, Miraj market, Saraf Katta आणि गणपती मंदिर असा मार्ग पार करत संचलन संपन्न झाले. यंदा सांगली जिल्ह्यात एकूण पाच हजार आठशे एकसष्ट गणेश मंडळाची नोंदणी झाली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रत्येक मंडळाची शांतता समितीची बैठक घेऊन शांती राखण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. जिल्ह्यातील गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणूक मार्ग, विसर्जन स्थळे तसेच प्रमुख चौकावर कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यासाठी पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, पाच उपविभागीय पोलीस अधिकारी, पंचवीस पोलीस निरीक्षक, एकशे एक्कावन्न सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक हजार नऊशे वीस पोलीस अंमलदार, नऊशे होमगार्ड, एस आर पी एफची एक कंपनी आणि चौदा स्ट्रायकिंग फोर्स पथके सज्ज ठेवण्यात आली आहेत.
ईद-ए-मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर आज सांगली जिल्हा पोलीस दलाकडून मिरज शहरात पथसंचलन घेण्यात येत आहे. यामध्ये जवळपास तीस अधिकारी आणि अडीचशे अंमलदार सहभागी होत आहेत. प्रशासनातील सर्व अधिकारी या ठिकाणी हजर आहेत. आम्ही रूटची पाहणी करणार आहोत. त्याचबरोबर जी गणेश मंडळ आहेत त्यांना पण आम्ही भेटी देऊन सूचना देणार आहोत. माझ्या सर्व नागरिकांना आवाहन असेल की या उत्सवादरम्यान आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नका, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणतीही घटना आपल्या निदर्शनास येत असेल तर तुम्ही तात्काळ जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाला कळवा, जेणेकरून योग्य ते उपाय आम्हाला त्या ठिकाणी करता येतील. तसेच गणेश मंडळांना पण माझी सूचना असेल की आपण नियमामध्ये राहूनच हा सण उत्सव साजरा करायचा आहे. त्याचबरोबर ध्वनीच्या बाबतीतही आपण जास्त जागरूक राहणं गरजेचं आहे. आपल्या स्पीकरमुळं सामान्य जनतेला, नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे. त्याकामी पोलीस दलाकडून नॉईज लेवल मीटरचा वापर करण्यात येत आहे आणि आम्ही तसं जर काही अवैध किंवा मर्यादेपेक्षा जास्त ध्वनीचा वापर करण्यात आला असेल तर त्या ठिकाणी आम्ही खटले पण दाखल करत आहोत.